बार्शी तालुका पोलिसांनी अवघ्या एका धाडसी कारवाईत तब्बल 100 किलोपेक्षा अधिक गांजा जप्त करत मोठे यश मिळवले आहे. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक गुन्हेगारी विश्वात मोठा धक्का बसला आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बार्शी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे तसेच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त पथकाने ही कारवाई केली. स्थानिक पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मादक पदार्थ जप्त करण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार या प्रकरणात अजूनही सखोल तपास सुरू आहे. संबंधित आरोपींबाबत आवश्यक ती कायदेशीर कारवाई करण्यात येत असून या नेटवर्कचा संपूर्ण उलगडा करण्यासाठी पोलीस विशेष दक्षता घेत आहेत. या यशस्वी कारवाईमुळे बार्शी शहर व तालुक्यातील नागरिकात समाधानाचे वातावरण आहे.
पोलिसांच्या कार्यवाहीचे सर्व स्तरांतून कौतुक होत असून अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पुढील काळातही अशा प्रकारांवर आळा घालण्यासाठी कठोर पावले उचलली जातील, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.
अशोक सायकर, SDPO Barshi. आज माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब तसेच अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब यांच्या मार्गदर्शनात बार्शी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजा पकडण्याची मोठी कारवाई केलेली आहे. त्यामध्ये गांजाचे अंदाजे वजन 125 ते 150 किलोच्या आसपास आहे. एकूण दोन मोठ्या ट्रक, एक स्विफ्ट कार आणि एक आरोपी यांना ताब्यात घेतलेला आहे. सर्व मालाची मोजदाद, पुढील कारवाई, पंचनामा सुरू आहे. त्याचप्रमाणे त्यातील आणखी काही आरोपी निष्पन्न होतील. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक Kulkarni sir, additional SP Yawalkar sir यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.
किती वाजता पकडला?
अंदाजे सकाळी 10:30 ते 10:45च्या आसपास ही कारवाई करण्यात आलेली आहे, बार्शी तालुका पोलीस स्टेशन.
काही आरोपी अटक केलेत का?
एक आरोपी ताब्यात आहे. बाकी एक दोन ते तीन आरोपी पळून गेलेले आहेत. आता जो एक आरोपी ताब्यात, त्यालासुद्धा पोलीस स्टाफने पाठलाग करून पकडलेला आहे, ताब्यात घेतलेला आहे.
हा माल स्थानिक विक्रीसाठी होता का बाहेर ट्रान्सफर होणार?
आता ते तपासात निष्पन्न होईल. आता ते पुढील चौकशी चालू आहे, तपासात ते निष्पन्न होईल. प्राथमिक तपास चालू आहे.